Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्यातील अनेक मोठे प्रकल्प हे गुजरातला वळवण्यात आले आहेत. वाढती बेरोजगारी, नाशिक शहरात I T hub व्हावे तसेच स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे युवक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत भाजप सरकारचा निषेध नोंदवला आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्यात येणारे मोठमोठे प्रकल्प सत्ताधारी पक्षाच्या पुढाकाराने जाणून बुजून गुजरातला वळवण्यात येत असल्याचं यावेळी नितीन बाळा निगळ यांनी सांगितले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार, ज्येष्ठ नेते गोकुळ पिंगळे, पुरुषोत्तम कडलक, शादब सय्यद, गणेश गायधनी, विष्णू थेटे, किरण पानकर, नितीन पिंगळे, महेश शेळके, अक्षय पाटील, अक्षय पाळदे, रवी पगार, हर्षद गांगुर्डे, प्रथमेश देशमुख, मोईन शेख, विक्रांत डहाळे, निखिल भावसार, अभिमन्यू गुडगे पाटील, निखिल गायकवाड, दीपक कुलकर्णी, गणेश गरगते, राहुल साळवे, संतोष काळे, संजय कातकडे, विलास दात्रक, राहुल शेवाळे, अनिकेत निगळ आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
राष्ट्रवादी.
आपण जर बघितलं, गेल्या काही वर्षापासून या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील उद्योग हे गुजरातला नेण्याचं काम सुरू आहे. आणि तसं जर बघितलं तर देशात महाराष्ट्रातून सर्वात जास्त कर हा जात असतो आणि महाराष्ट्रातील उद्योग बाहेर नेऊन एक प्रकारे महाराष्ट्रातील तरुणांचा आणि या ठिकाणी उच्च शिक्षित मुलांचा रोजगार हिरावण्याचं काम हे भाजपचं सरकार राज्यातील असेल, केंद्रातील असेल करतंय. म्हणून आम्ही आज या ठिकाणी नाशिकमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीने, तालुक्याच्या वतीने या ठिकाणी निषेध म्हणून या ठिकाणी या सरकारचा निषेध करतोय. आपण जर हे थांबवलं नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील ही जनता सुज्ञ आहे, यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्व जनतेच्या वतीने आम्ही या सरकारला आव्हान करतो की यापुढे महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार, महाराष्ट्रातील उद्योग हा आपण जर तिकडे न्याल तर याद राखा, आम्ही रस्त्यावर उतरून याचा निषेध करू.
आणि
साहजिक आहे, प्रत्येक नागरिकांना वाटतं या ठिकाणी आपण ज्यावेळेस एम I D C स्थापन होते त्यावेळेस स्थानिक भूमिपुत्र मोठ्या प्रमाणात जागा देते, त्यांना अपेक्षा असतात.
की या ठिकाणी रोजगार आला पाहिजे, मोठी इंडस्ट्री आली पाहिजे आणि आपले मुलं या ठिकाणी कामाला गेले पाहिजे. पण असं असताना देखील आपल्या महाराष्ट्रातील उद्योग हे दुसऱ्या राज्यात जात आहे आणि वाईट या गोष्टीचं वाटतं, आपल्या महाराष्ट्रातील जे सत्ताधारी पक्षातील नेते असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हे बघ बघण्याचं काम करताय. त्यांना येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ही जागा दाखवून देऊ की आपले उद्योग बाहेर गेल्यानंतर तुमचं काम या इथे नाही आहे. आमच्या आंदोलनाचा स्पष्ट हेतू आहे की आपण जर गुजरातला आपले उद्योग नेत असाल तर आपण देखील गुजरातला जाऊन निवडणुका लढवावी. महाराष्ट्रातील तरुण हा महाराष्ट्र सांभाळायला सक्षम आहे.
एक मिनिट. दहा वर्ष आपल्याकडे खासदार होते हेमंत गोडसे, खासदार होते आपल्याकडे. आता राजाभाऊ.
आपल्याकडे जे दहा वर्षापासून सत्ताधारी पक्षाचे खासदार होते, पण आपल्याकडे जो नाशिकमध्ये विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. आणि जे आपल्या ग्रामीण भागातील जे तरुण आहे त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, पण शहरातच नोकऱ्या नाही तर ग्रामीण भागात कुठून नोकऱ्या येतील? तसेच रस्त्याची आणि शहराची सर्व दयनीय अवस्था झाली. आपले दहा वर्ष अ, सत्तेतले खासदार होते, पण तरी पण काही आपल्याकडे विकास झाला नाही. त्यामुळे या जे विद्यमान सरकार आहे त्याचा आपण धिक्कार करतो. आणि ज्यांनी सर्व आपल्या इथले उद्योगधंदे महाराष्ट्रातले हे गुजरातला नेण्याचं, गुजरातला पाप केलंय, त्याच्याबद्दल त्यांचा निषेध करतो आपण. आणि या सरकारला जे आपण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात महाविकास जिल्ह्याची शोकांतिका आहे का जे आतापर्यंत ज्यांना निवडून दिलं आपण त्यांनी काही केलं नाही.
महत्वाचा महत्वा.
त्यामुळे आपल्याकडे जो I T park होय व्हायला पाहिजे होतं पण ते झालं नाही. ही आपल्या जिल्ह्याची दुर्दैवी शोकांतिका आहे. त्यामुळं आपण या सरकारचा निषेध करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.